क्षेत्रामध्ये वाहून गेलेलो आहे. करता करता असं
सतत येऊन या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देते.
मराठी प्रेक्षकांसाठी एक नवीन चित्रपट येतोय नतमस्तक, आणि या चित्रपटाच्या पोस्टरचा आज मुंबईमध्ये लॉन्चिंग झालं आहे. आपण जर माझ्या पाठीमागं बघत असाल तर हे चित्रपटाचं पोस्टर आहे नतमस्तक या चित्रपटाचं. दिग्दर्शक महेश काळे यांनी ह्या चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे आणि निर्माते आहेत रमेश शिंदे. आणि हे पोस्टर जर बघितलं तर एकूण भेगाळलेली जमीन, दुष्काळी ग्रामीण महाराष्ट्राचं चित्र आणि त्याच्यामध्ये एक विहीर दाखवण्यात आलेली आहे. आणि विहिरीमध्ये महत्त्वाचं म्हणजे पाणी न दाखवता आग दाखवलेली आहे. बाजूला एक गाय आहे आणि सगळी ओसाड, सगळी जमीन आणि भेगाळलेलं हे सगळं जे चित्र आहे हे सगळं दाखवण्याच्या मागचा काय नेमका प्रयत्न आहे, काय म्हणायचं आहे त्यांना, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पेशाने तुम्ही उद्योजक आहात, चित्रपट करता आहात, नाव नतमस्तक दिलं आहे, कुठं नतमस्तक व्हायचं ठरवलेलं आहे? आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे सगळ्या पोस्टरवरून एक अंदाज येतोय, दुष्काळ आवडे सर्वांना, हे जे काही स्लोगन मध्यंतरी आलं होतं तर त्यातलं काय आहे?
आता संघर्ष हा प्रत्येक माणसाचा संघर्ष, संघर्षातून समाजकार्य करणार आहेत. आता दुष्काळ दुष्काळ हा कशा पद्धतीने पडतो तर निसर्गावर डिपेंड आहे, बरोबर आहे. त्यातून समाजाने कशा पद्धतीने त्या व्यक्तीशी किंवा त्या माणसाशी वागण्याची क्रिया किंवा परिस्थितीची जाणीव करण्याची त्या नतमस्तकामध्ये दिलेली आहे.
नाही, परंतु तुम्ही याच्यामध्ये दाखवलेला आहे कोरडा दुष्काळ, पाण्याची भीषणता दाखवलेली आहे याच्या या पोस्टरवरून जाणवतंय.
दुष्काळ दुष्काळ
पण आत्ता सध्या महाराष्ट्र ओल्या दुष्काळातून जातोय.
निसर्गावर डिपेंड पहिल्यांदा सांगितलं मी, निसर्गावर खेळलो. हां, निसर्ग असला असता तर ओला दुष्काळ नसता झाला, पाऊस पडला असता. पाऊस नाही आहे तर कशा पद्धतीने ट्रीट केलेलं ते दाखवलं त्याच्यामध्ये.
नेमकी दाहकता तुम्हाला शेतकऱ्याची दाखवायची आहे, ग्रामीण माणसाची दाखवायची आहे, सामान्य माणसाची?
समाजावरचे झालेले अत्याचारावर दाखवायचे, त्याच्यातून निर्माण होतो.
पण उद्योजक ते निर्माता हा प्रवास कसा आहे?
तर उद्योजकते निर्माता म्हणजे समाजाचे काहीतरी देणं लागतो आहे. मी समाजाच्या जे काही घटना चाललेल्या आहेत त्या घटनाच्या आधारावर प्रयत्न करतो आहे.
समाजाचं काहीतरी देणं लागतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की लोकांचे जे प्रश्न आहेत किंवा दुष्काळ हा कुठल्या प्रकारचा असू शकतो हा दाखवण्याचा प्रयत्न आहे. तरुण दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की एक वेगळा विषय घेऊन पुढे येत आहात, कारण का याच्यावर वेगवेगळ्या शॉर्ट फिल्म झाल्या, हे सगळं झालं, परंतु तुमचं जे पोस्टर बघितल्यानंतर लक्षात येतं की विहीर जे आहे ना, विहिरीत पाणी न दाखवता आग दाखवली आहे, भेगाळलेली जमीन, बाजूला गाय, नेमकं काय म्हणायचं आहे?
फिल्ममधले काही एलिमेंट आहेत जे मी पोस्टरवरती घेतले. तर म्हणजे ॲक्च्युली ज्यावेळेस फिल्म आम्ही शूट करतो आहे तर त्यात काही असे सीन असतील की जे या प्रकारचे असतील. तर सांगायला गोष्ट मी आता हे करत नाही, ओपन करत नाही. तर मग पोस्टरमध्ये असं काहीतरी पाहिजे की जे प्रत्येकाला वेगळं वाटलं पाहिजे. तर ती भेगाळलेली जमीन पण असेल, ती विहीर पण असेल जी कोरडी असेल, आणि त्या विहिरीच्या अवतीभोवती जी काय आग लागणार आहे, एक सामाजिक प्रश्न आहे. म्हणजे ही प्रत्येकाची गावखेड्यातली गोष्ट आहे. हा शहरातला पण मोठा म्हणजे आर्नीचा प्रश्न असतो. ज्यावेळेस आता जसं तुम्ही बोलले की पाऊस खूप झाला आहे म्हणून पाणी, जर पाऊस कमी झाला तर मुंबईच्या आसपासचे धरणं आहेत त्याच्यात पण पाणी येत नाही, तर सगळ्यांना पाणी शॉर्ट केलं जातं. तर गावाकडं असं आहे की पाऊस झाला, पाणी वाहून गेलं की संपतं. म्हणजे काही काही भाग तर असे आहेत म्हणजे महाराष्ट्रातले की फेब्रुवारी जानेवारीपासूनच तुम्हाला तिथं पाण्याची दाहकता येऊन जाते की पाणीच नाही आहे, मग तिथं काय आग लागते. तर मग ते आग लागल्यानंतर सभोवतालची परिस्थिती तुम्हाला नतमस्तक करते की तुम्ही परिस्थितीला नतमस्तक करताय. तर ह्या दोन पद्धतीचं ते टायटल आहे आणि हे तुम्ही कुठल्या पण अंगाने घेतलं तरी ते सूट होईल. कारण का माझ्या अगोदरचे जे टायटल टायटल होते ते पण तसेच होते आणि हे पण तसंच आहे. त्याच्यामुळं टायटल असेल किंवा जे काय पोस्टर असेल ते सगळं सिम्बॉलिकली घेऊन चाललो आहे मी. आणि फिल्म ही आर्ट प्लस कमर्शियल ह्या जॉनरवरती जाते. म्हणजे परत जे काय प्रेक्षकांचं होतं की मराठीत फिल्म बनत नाही आहे किंवा बनवली तर पूर्ण आर्टच बनवली जाते, जी मी पाहिलं रटाळवाणी झाली, कमर्शियल झाली ती थोडी ती चुकते, कारण बजेट कमी पडतं म्हणून ती चुकते. तर रायटर डिरेक्टर म्हणून मी तो पण विचार केला आहे की ही त्या दोन्ही पण कसोटीवरती सार्थ ठरेल.
नाही, परंतु एकूणच दुष्काळाची दाहकता, खास करून ओल्या दुष्काळाची दाहकता या आत्ता सध्या जो महापूर आला का शेतकऱ्यांची जमीन खरवडून गेली, गावाच्या गाव वाहून गेले, अतोनात नुकसान झालं आणि त्यामुळं लोकांना त्याची तीव्रता खूप गांभीर्यानं जाणवली आणि खास करून मेट्रोपॉलिटन शहरातल्या, आणि याच मेट्रोपॉलिटन शहरात मुंबईसारख्या मायानगरीच्या सेंटर पॉईंटवर तुम्ही हे पोस्टर लॉन्च करताय, काय रिस्पॉन्स आहे, काय रिॲक्शन आहेत लोकांचे?
रिस्पॉन्स तर चांगलंच राहील ना, कारण का पाऊस मला वाटतं जवळपास एक वीस पंचवीस वर्षानंतर इथे इतका पाऊस झाला असेल पूर्ण महाराष्ट्रात. ते तर ते ग्लोबली चेंज झालेलं आहे, पूर्ण जगातच बऱ्यापैकी पाऊस होतोय सगळीकडेच. म्हणजे पाऊस जर झाला तर तो अतिवृष्टीसारखाच होतोय. पण महाराष्ट्राला सवय आहे ह्या गोष्टीची की दोन तीन वर्षानंतर दुष्काळ पडतोच आणि प्रॉब्लेम होतातच. तर त्याच्यावरती सरकारने कुठल्या प्रकारचे निर्णय घेतले पाहिजे आणि ते जर योजना आणल्या किंवा काही गोष्टी जर आणल्या तर त्या अंमलात आल्यात का, आल्यानंतर मग त्यांचं परत त्या कार्यरत आहेत का, ह्या भरपूर गोष्टींना नोटीस करणारी ही गोष्ट आहे. तर जसं येईल तसं मी ओपन करत जाईल सगळ्या गोष्टी.
एक कुतूहल असं आहे की तुम्ही पाणी पेटणार म्हणताय, पाणी पेटलेलं दाखवलंय विहिरीतलं तुम्ही, तर हे सगळं टँकर लॉबीतलं वार आहे, पाण्याच्या अवतीभोवतीचं राजकारण आहे, पाण्यामुळं लोकांच्या आयुष्यात जे काही संघर्ष पेटलेला आहे, काय नक्की असेल तरी क्ल्यू क्ल्यू
हे सगळ्या हे सगळ्या ह्या सगळ्याच गोष्टी येऊन जातील त्याच्यात. त्याच्याबरोबर परत इकॉनॉमिकली अप अँड डाऊन्स आहेत ते पण समजतील.
कास्टचं पण होतं थोडंफार, तर ते पण समजेल. म्हणजे आउट अँड आउट जेवढे काय प्रॉब्लेम आहेत ते सगळे प्रॉब्लेम घेऊन जाणार ही गोष्ट आहे. मग असं नाही होणार की ते खूपच ओव्हरलोड होईल, पण सायन्स सिम्बॉलिकली की ते सगळ्यांना क्लिक होत चालेल.
या प्रश्नासोबत काय सोल्युशन देण्याचा प्रयत्न असणार आहे?
हा केलं आहे ना, टायटलच ते आहे ना आपलं नतमस्तक. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही ते टायटलचा विचार करता किंवा फिल्म पाहता त्यावेळेस ती एका अंगाने येते, त्यावेळेस ती परत एका अंगाने येते.
एक अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसापासून या ओल्या दुष्काळाच्या अनुषंगानं वेगवेगळ्या क्षेत्रातून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काय मनात काय इच्छा आहे नतमस्तकच्या यशानंतरचे?
नाही, ओला दुष्काळावरती नाही करायचं, कारण का ओला दुष्काळ हा ना सरकारच्या हातात आहे ना कोणाच्या आहे, आणि नैसर्गिक आपत्ती होती ती आणि येऊन गेली ती, तर त्याच्यात काही कुटुंबांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं झालं. पण ओल्या दुष्काळानंतर पण शेतकरी शेती पिकू शकतो आणि चांगल्या प्रकारे पिकू शकतो. आणि जे काय पाण्याची म्हणजे जी समतलता होती जमिनीत पातळीची, तर ती वाढलेली आहे. म्हणजे आज जरी तोटा झाला आहे तर शेतकरी तो भरून काढू शकतो येणाऱ्या काही काळात. तर त्याच्यावरती चित्रपट काढणं मला तरी वाटत नाही की काही योग्य आहे.
नतमस्तकला यश मिळाल्यानंतर काही याच्यातला वाटा ज-
देऊ देऊ शकतो, जरूर देऊ शकतो.
साधारणतः शेत ग्रामीण शेतकऱ्यांसाठी
ग्रामीण शेतकऱ्यांसाठी सुद्धा होऊ शकतो.
नतमस्तकचा आज पोस्टर लॉन्च झालेला आहे आणि याला मिळालेल्या यशानंतर या नतमस्तकातील यशाच्या वाट्यात जो काही मिळणारा नफा आहे तो ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना देण्याचा मानसही निर्माते आणि दिग्दर्शक व्यक्त करताना दिसत आहेत. निलेशसह गोविंद तुपे, zee 24 Taas, Mumbai.
Zee चोवीस तास.